प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोटमध्ये काळं फासलं, शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा प्रकार. प्रवीण गायकवाड यांच्यावर आज अक्कलकोट येथे आयोजित कार्यक्रमादरम्यान काळं फासण्याचा प्रकार घडला. फत्तेसिंह शिक्षक संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित कार्यक्रमासाठी ते अक्कलकोट दौऱ्यावर आले होते. मात्र कार्यक्रमस्थळी दाखल होताच काही लोकांनी त्यांच्या दिशेने धाव घेतली आणि त्यांना काळं फासलं. सदर प्रकार शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केल्याचे सांगण्यात येत असून यामागे प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा व स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख केल्याचा संताप असल्याची माहिती आहे. यामुळे शिवधर्म फाउंडेशनकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. प्रवेशद्वाराच हा प्रकार घडल्यानंतर प्रवीण गायकवाड तात्काळ आपल्या कारमध्ये बसले, परंतु कार्यकर्ते शांत झाले नाहीत. त्यांनी कारमध्ये घुसून मारहाण केली, तसेच रस्त्यावरही त्यांच्यावर हल्ला करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. प्रवीण गायकवाड हे दुसऱ्या गटाच्या संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष असून राज्यभर दौरे करत असतात. अक्कलकोटमध्ये त्यांच्या सत्काराचा समारंभ आयोजित केला होता. मात्र कार्यक्रमाच्या आधीच हा अनुचित प्रकार घडल्याचे खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिली नाही. मात्र या प्रकरणात ते नेमकी भूमिका काय घेतात याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती.
जय जय.